हॅलो, हाय गायस, नमस्ते. आणि आम्ही आता आलेलो आहे जस्ट मंदिरामध्ये. अं, तर बघा, हे बघा, सर्वजण आलो आहे. शंकराचं मंदिर आहे. शंकराच्या मंदिरमध्ये आता जस्ट आम्ही आता आलेलो आहे. थोडा वेळ झाला. इकडे व्हिडिओ पण काढला आहे, नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि अं, खूप असं मस्त आमचं शंकराचं मंदिर आहे बघा, महादेवाचं. आणि हनुमान, हे बघा हनुमान मंदिर छोटंसं. त्याच्यानंतर साईबाबा मंदिर आणि आतमध्ये आहे अ, शिव मंदिर बघा.
कमेंटमध्ये सांगा यांचा आवाज कोणाकोणाला ऐकायला आला, कोणाकोणाला ऐकायला आला नाही.
हेडफोन घातला ना मी, तर तुम्हाला आवाज आलाच असेल.
लय स्लो बोलतात, स्लो स्लो बोलतात आवाज.
मग बघा व्हिडिओ पण, आणि आता आम्ही व्हिडिओ टाकलेला तो पण बघा, तुम्हाला आवडेल.
हे काय करतो
हे बघा.
आमचा पोरगा लोळतो इथं खाली बघा.